मासिक पाळी कायमची बंद होण्याचं योग्य वय कोणतं? जर वयवर्ष पन्नास, बावन्न, पंचावन्न नंतर सुद्धा मासिक पाळी बंद झाली नाही तर ते नॉर्मल असतं का आणि त्यासाठी काय करायचं? एखाद्या स्त्रीला सलग बारा महिने एकदाही मासिक पाळी येत नाही तेव्हा त्याला आपण तिची मासिक पाळी बंद झाली अर्थात तिला मेनोपॉज आलाय असं आपण म्हणतो. भारतीय स्त्रियांच्या मध्ये मासिक पाळी बंद होण्याचं सरासरी वय हे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस इतकं आहे आणि जेव्हा ही मासिक पाळी वयवर्ष बावन्न नंतर सुद्धा अजून येतच असेल तर त्याला आपण डिलेड मेनोपॉज अर्थात मासिक पाळी उशिरा बंद होणं असं म्हणतो. बदलत्या जीवनशैलीमुळे काही स्त्रियांच्या मध्ये ही मासिक पाळी बावन्न नंतर पंचावन्न नंतर सुद्धा अजून सुरूच असते. अशा वेळी जर तुम्हाला पाळी वेळेवर येत असेल, त्याचं चक्र नियमित असेल, अंगावरून एक ॲव्हरेज मध्यम स्वरूपाचा रक्तस्राव जात असेल, त्याचा विशेष तुम्हाला काही त्रास होत नसेल तर अशा वेळी तुम्हाला अजिबात घाबरायची गरज नाही. अशा देखील महिला आहेत ज्यांची रेग्युलर पाळी पंचावन्न वर्ष वयापर्यंत येते. जर समजा तुमची पाळी ही पंधरा वीस दिवसालाच येत असेल, मोठ्या प्रमाणामध्ये मोठमोठ्या गाठी अर्थात क्लॉट पडत असतील, अशा वेळी मात्र तुमच्या तज्ज्ञ डॉक्टरांचा आवर्जून सल्ला घ्या.